माऊली खाली उतर.
नाही मम्मी कुठं आली?
अरे तुला बूट घ्यायचा आहे ना लाईटवाला?
नाही मला लाईट
लाईटवाला बूट बघती मम्मी. तर मित्रांनो गावात आलोय लकी बूट हाऊस मध्ये. शीतल आहे बघा समोर. माऊलीला बूट घ्यायचा या ठिकाणी. तर बघू कुठला बूट चॉईस करतोय माऊली. हे बघा लाईट आहे का याला?
बघ बरं घालून. अं, मोठाच दे जरा, छोटा आहे कलर साईज बघ बाळा, घालून बघ, घालून बघ.
हे बघा याला लाईट आहे. माऊली पायात घाल,
लाईटचे घालून बघ ना बाळा,
हे आहे का लाईट?
पायामध्ये घाल.
तू घालून बघ. हा बाळा घालून बघ, तुला घालता येतो का बघ तुझ्या तुझ्या हाताने.
चालल्यानंतर लाईट लागतो का याचा?
हो, चालल्यानंतर.
चालल्यानंतरच ना.
हो, चालल्यानंतर.
तर माऊलीला हा बूट नाही आवडला, दुसरा काढला आता या ठिकाणी. तर बघूया कसा आहे तो. काय होतं या बुटाला?
नाही, लय छोटा आहे तो.
आ छोटा आहे तर मोठा काढलाय बूट.
छोटा आहे.
बघूया आता.
या, हा हा.
हा
नेव्ही कलरचा बूट आहे, त्याला पण लाईट आहे.
लोट पुढं, लोट लोट. ओके.
हम्म बघ कसा लाईट लागतो आहे की नाही.
अजून याच्या जोडीचा दे बरं.
लोट पुढं. ओके.
मग कसं वाटतं चालायला बघ बरं.
चालून बघ, हे बघ कशी लाईट लागते बघा.
वाव, छान वाटतं ना.
घ्यायचा का लाईटवाला बूट?
घ्यायचं का?
मोठा गेला.
हा हा भारी बघ.
तो पण घ्यायचा आहे.
हे बघा माऊलीसाठी कपडे पण घ्यायचे दुसरे ब्लेझर वाले.
चला, एक पायाचा काढा.
तर हा बूट पण खूप भारी आहे, खूप शाईन करतोय हा बूट.
पॅक करा, दोन घ्यायचे दोन. ए वाव, हा छान आहे बघ.
अरे वा,
त्यात हा नको,
यात मोठा पण भेटल.
हा मस्त बूट आहे एकदम.
हा भारी आहे जरा, हा नको.
हा आवडला शीतलला पण आवडला, मला पण आवडला.
ह्याची जोडी चांगली, मला आवड.
आणि टाइम येतो असेल
घालून काय बरं बाळा, दे बरं त्याला घाल.
घ्या.
त्याच्या जोडीचा आहे का बघ पुढं.
लोटा पुढे लोटा.
मामा नको ना ग,
लोका लोटा तुम्ही ते. ओके, बस.
मोठं राहिलं.
नाही
तो तीनशे चाळीस.
तर मित्रांनो फायनली माऊलीसाठी दोन दोन शूज या ठिकाणी घेतले. तर आता आम्ही निघतोय घरी. माऊली एकदम खुश झाला. माऊलीच्या आवडतीचे शूज घेतले या ठिकाणी. रात्रीचे आठ वाजले आता, बराच वेळ झाला. आज आमच्या गावची जत्रा असल्यामुळे आता अजून माऊलीला पाळण्यात बसायचंय. माऊलीसाठी या ठिकाणी गरम गरम जिलेबी पण घेतली आता बघा या ठिकाणी. हे बघा गरम गरम जिलेबी काढायचं काम चालू आहे या ठिकाणी. इकडे पाक बनवलाय, कडक आहे ना.
कडक आहे, हात लांब पान.
तर हे बघा हॉटेल गुरु माऊली आहे, त्यांनी दुकान टाकलंय पुढे. जिलेबी गरम गरम जिलेबी काढून देतात ते. इकडे पण एक दुकान आहे. तर इकडे खंडेराव महाराजांची जत्रा असल्यामुळं त्यांनी आज दुकान जिलेबीचं बाहेर लावलंय. हे बघा इकडे मिरवणूक चालू आहे समोर. जिलेबी घेतल्यानंतर माऊलीला आईस्क्रीम खायची होती, तर आलोय आईस्क्रीम घ्यायला. ती रेड कलरची
पप्पा, हे बघ.
आणि अं, दही.
मावा नाही नाही.
ही बाई मावा भारी ना. तर माऊलीसाठी एक आईस्क्रीम घेतली या ठिकाणी आणि दूध पिशवी घेतली. घरी दूधच नाही राहिलं. काल दोन दूध पिशव्या घेतल्या, ते सगळं फुटून गेलं ते दूध.
दही पण घेतलं हं? कढी करायला.
नाही हा थार माऊलीला या ठिकाणी दिसली थार बघा.